नियमित पाय गोल फिरवा आणि चरबी घालवा. तुम्हालाही तुमच्या पोटावरची, कमरेवरची, मांड्यांवरची चरबी कमी करायची आहे तर मग करा लेग रोटेशन. आज आपण पाहणार आहोत लेग रोटेशन. पाठीवर झोपून पाय गोल फिरवत करण्याचे चक्रासन, जे पोट, कंबर आणि मांड्यांवर अतिशय परिणामकारक आहे. हे आसन करण्यासाठी पाठीवर सरळ झोपा. दोन्ही हात शरीराच्या बाजूला ठेवा. हे आसन सुरुवातीला एक एक पायाने करू शकतो, नंतर दोन्ही पाय एकत्र उचलून हे आसन आपण करू शकतो. दोन्ही पद्धतीने एकाच वेळी केल्यास उपयुक्त आहे, जसे मी इथे दाखवले आहे. सुरुवातीला एक पाय सरळ ठेवून एक पाय गोलाकार फिरवा. पाय सरळ ठेवा, गुडघ्यात वाकू देऊ नका, म्हणजे ह्याचे फायदे चांगले मिळतील. एका बाजूने गोलाकार फिरवून झाल्यावर उलट्या बाजूने गोलाकार फिरवा. असे दोन्ही पायांनी करा. त्यानंतर दोन्ही पाय एकत्र उचलून पाय गोलाकार फिरवा आणि उलट्या बाजूनेही गोलाकार फिरवा. सुरुवात 5 गोलाकार फिरवत करा आणि हळूहळू ही संख्या 20पर्यंत न्या. 20 गोलाकार करत त्याचे 30 सेट करा. नियमित ह्या आसनाचे सरावाने पोटावरची चरबी कमी होते, कंबर सडपातळ दिसते, मांड्यांवरची चरबी कमी होते.